कसबा विधानसभेत जसा काँग्रेसने विजय मिळवला त्याप्रमाणेच पुणे लोकसभेतही आम्ही विजय मिळवू असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे.
यावेळेस पुण्याची जागा काँग्रेस पक्ष जिंकेल. मी तुम्हाला आत्तापासून तुम्हाला एक बघा, या सभागृहामध्ये मी कसब्याच्या बद्दलचं तुम्हाला शब्द दिला होता की कसबा आम्ही जिंकतो. तुमच्यातले अनेक लोक हसले, माझं सगळ्यांच्या चेहऱ्यावर माझं लक्ष राहतं, हसले. जिंकली की नाही जागा? रवींद्र धंगेकर जिंकला की नाही? एकदम साधा आहे. माझा फॉर्म्युला ठरलेला आहे, पुण्याची जागा यावेळेस काँग्रेस जिंकेल. तुम्हाला आमचा फॉर्म्युला ठरलेला आहे, तो आम्ही योग्य वेळेस सांगू. कसब्याच्या जागेतही हेच तुम्ही सांगितलं होतं. मग आता ती जागा तर येऊनच येत नाही असं सांगत होते. एक बघा, सर्वेमध्ये जे नावं येतील कोणाला दिल्ली मुंबईत यायची गरज नाही, त्याला त्याच्या घरी आम्ही तिकीट द्यायची व्यवस्था करू. रमेश धंगेकरला मागच्या कसब्याच्या निवडणुकीमध्ये तो पण दिल्ली मुंबईत कुठंच गेला नाही, त्याच्या घरी तिकीट दिली नेऊन, बरोबर आहे, नेऊन दिली की नाही घरी? यावेळेस घरपोच जाईल, ज्याचं नाव मेरिटमध्ये येईल त्याचं नाव देऊ.